नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे वर्धा मार्केटमध्ये आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. भद्रावती असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, अमरावती असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजार आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. पहिलं मार्केट जे आहे वरोरा शेगाव मार्केट, आठशे सदुसष्ट क्विंटल अवकाले सात हजार तीनशे ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजार. वरोरा शेगाव मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे त्र्याहत्तर ते ऐंशी रुपये. त्याचप्रमाणे सिंधी सेलू लांब स्टेपल कापूस पंधराशे नव्वद क्विंटल अवकाले सात हजार सातशे पन्नास ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार आठशे सत्तर रुपये सिंधी सेलूचा लांब स्टेपलचा कापूस बाजाराचे अपडेट. त्याचप्रमाणे वर्धा मार्केट मध्यम स्टेपल दोन हजार एकशे पंचवीस क्विंटल अवकाले सात हजार एकशे पन्नास ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा कापूस बाजारभाव लांब स्टेपल कापूस वर्ध्यामध्ये एकाहत्तर ते ऐंशी पॉईंट दहा रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. उमरेड लोकल मार्केट चौदाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकाले सात हजार तीनशे ते सात हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड मार्केट सरासरी दर त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर पॉईंट तीन रुपयापर्यंत उमरेडचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट आहे. काटोल कापूस मार्केट एकशे सत्याहत्तर क्विंटल अवकाले सात हजार ते सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. काटोल मार्केटमध्ये सरासरी दर सत्तर ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत काटोलचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला मार्केट सोळाशे बासष्ट क्विंटल अवकाले सात हजार सातशे नव्वद ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला कापूस मार्केट सरासरी दर सत्याहत्तर ते ऐंशी पॉईंट दहा रुपये अकोल्याचा आजचा कापूस मार्केट. अकोला बोरगाव मंजू लोकल कापूस जो आहे एकोणावीसशे एकतीस क्विंटल अवकाले सात हजार पाचशे ते आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला बोरगाव मंजू सरासरी दर पंच्याहत्तर ते ऐंशी पॉईंट दहा रुपये अकोला बोरगाव मंजू या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभावाचे अपडेट आहे. जालना मार्केट चोवीसशे सत्याऐंशी क्विंटल अवकाले सात हजार सहाशे पासष्ट ते सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये जालन्याचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर शहात्तर ते एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याण्णव रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. घाटंजी मार्केट एल आर ए मध्यम स्टेपल सातशे पन्नास क्विंटल अवकाले सात हजार तीनशे ते सात हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. घाटंजी मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे घाटंजी मार्केटमध्ये बाजारभाव आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळतो. भद्रावती कापूस मार्केट सात हजार चारशे ते आठ हजार दहा रुपये सरासरी दर जो आहे सत्याहत्तर पॉईंट झिरो पाच, तेराशे शहात्तर क्विंटल आवक भद्रावती या कापूस मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पारशिवनी एच फोर लांब स्टेपल कापूस जो आहे या ठिकाणी बाजारभाव जो आपल्याला पाहायला मिळतो तो दोनशे सदोतीस क्विंटल ते आवक आलेली आहे, सात हजार चारशे आठ हजार क्विंटल आवक आलेली आहे. सावनेरमध्ये चार हजार पाचशे क्विंटल आवक आलेले, बाजारभाव जो आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.